नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनल Kokani RAJA यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. धन्यवाद. हे बघा, राजापूर तालुक्यातील हे आमचं कुंभवडे गाव आहे आणि कुंभवडे गावामध्ये आज गमरेश्वर मंदिरमध्ये आज महाशिवरात्रनिमित्त उत्सव साजरो करतात. हो भाग मी तुमका आता थोड्याच टायमात दाखवणार आहे, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, मी आता मंदिरात चालले आहे तिकडे आणि तुमका इकडे महाशिवरात्रीचा कार्यक्रम पूर्ण दाखवणार आहे, कसं साजरा करतं ते आपल्या कुंभवडे गावाच्या गमरेश्वर मंदिरमध्ये पूर्ण आता दाखवणार आहे भागात. या म्हणजे कुंभवड्यातले मुंबईकरांचं आगमन झालेलं आहे इकडे.
प्रसादाकरता साडेसात आणि शेंगदाणे यांचं वाटप करण्यात आलेले आहे.
आदेश मोंडे
तसंच विद्येश्वर तरुण मित्र मंडळ सभा मंडपाकरता सजावटीसाठी आवश्यक असणारी फुलं होती, रोख रुपये पाच हजार अशी दिली आहेत.
खास मुंबईवरना महाशिवरात्रीसाठी इलेले ते मुंबईकरी आमचे.
त्याचप्रमाणे श्री अंकुश वाडेकर आणि श्री मयुरेश वाडेकर यांनी आर्टिफिशियलसाठी जी फुलं आवश्यक होती तर ते सहा हजार रुपयाची फुलं दिलेली आहेत.
आता दर्शनासाठी चालले तिकडे. आता इकडे ढोल पथकही चालू आहे इकडे
त्याचप्रमाणे श्री कमलाकर घाणेकर बाणेवाडी यांनी संपूर्ण कार्यक्रमाकरता आजच्या उत्सवाकरता देणगी स्वरूपामध्ये रोख रुपये पाच हजार एवढी देणगी दिली आहे.
आणि इकडे बारीक इकडे धंदे पण आहेत सरबतचे.
त्याचप्रमाणे श्री गुरु शिवलकर आणि सुंदर कुडाळकर यांनी प्रसादाकरता पेढे वाटप जे होते ते पाच हजार रुपये त्यांनी दिलेले आहे.
आणि हे आमचे देसाई बंधू खास सरबत तिकडे ठेवलेलं कोकम सरबतनी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी सरबत ठेवलेलो आहे इकडे
त्याचप्रमाणे श्री प्रदीप गुरव भरडवाडे यांनी कार्यक्रमाकरता चहाची व्यवस्था रोख रुपये तीन हजार देऊन चहाची व्यवस्था केली आहे.
आणि तुम्ही याचा स्वाद घेऊ शकता सरबतचा. आता पुढची दुकानं दाखवतोय तुमका मी.
त्याचप्रमाणे श्री श्रीकांत बारसकर वसई यांनी मंदिराकरता पाच स्टीलच्या कळशा या देणगी स्वरूपात दिलेल्या आहेत.
गडबडी यात्रेसाठी आलेली दुकानदार
त्याचप्रमाणे श्री अंकुश शिवराम गुरव भरडवाडे यांनी सजावटीकरता रोख रुपये दोन हजार पाचशे रुपयाची फुलं ही दिलेली आहेत.
आता पूर्ण अशी दुकानं इकडे लागलेली आहेत तिकडे. इकडे वांगी पण आहेत, गावठी वांगी आहेत एकदम.
तसंच सुप्रिया सदाशिव बारसकर यांनी चहाचा थर्मास देणगी स्वरूपात दिलेला आहे.
हो दुकानदार, इकडे दुकानदार आहेत,
त्या सर्वांच्या देणगीदारांचं आणि गंभीरेश्वर सेवा समितीच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो.
दुकानदार आहेत इकडे.
धन्यवाद.
हे आमचे दादा दिगू दादा. आणि इकडे आमचा विठलाई देवी मंदिर आहे इकडे. आणि इकडे परिसरात पूर्ण माणसं अशी जमलेली आहेत, आता याचा आनंद घेतात.
काय बघत रे आमच्याकडे.
पूर्ण आनंद घेतात आपल्या मंदिरमध्ये आज.
महाशिवरात्री उत्सव दोन हजार चोवीस निमित्त सर्व भाविकांचे मी सेवा समितीच्या वतीने आभार मान स्वागत करतो. हॅलो, सर्व भाविकांना
कृपया जे चळवळीमध्ये ग्रामस्थ दर्शनासाठी उभे आहेत त्यांना विनंती आहे.
हे बघा, मी आता गंभीरेश्वर मंदिरकडे गेलेलो आहे आणि महाशिवरात्रीनिमित्त इकडे एक कार्यक्रम थोड्याच टायमात चालू होणार आहे.
ओम भूर्भुवस्वः श्री गंभीरेश्वर सांगाय सपरिवाराभ्यो नमो नमः.
आणि भटजी काका इकडे आपल्या मंदिरामध्ये अभिषेक चालू आहे इकडे.
विशुद्ध पंचामृत स्नानं समर्पयामि. विशुद्ध पंचामृत स्नानान्ते
हे आमचं गंभीरेश्वर मंदिर आहे इकडे आणि आता तुमका दाखवते तिकडे मंदिरात आतमध्ये अभिषेक चालू आहे इकडे.
शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानान्ते आचमनीयं समर्पयामि.
असं आमचं मंदिर आहे इकडे.
ओम भूर्भुवस्वः श्री गंभीरेश्वर सांगाय सपरिवारयुताभ्यो नमो नमः. लेपनार्थे चंदनं समर्पयामि. हरिद्रां कुङ्कुमं सकल सौभाग्य द्रव्यं समर्पयामि.
इकडे आमचे वा गावातील माणसं इकडे बसलेली आहेत इकडे.
सर्वालङ्कारार्थे अक्षतां समर्पयामि. बिल्वदलपत्राणि समर्पयामि. मृदुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. ओम भूर्भुवस्वः. ओम भूर्भुवस्वः श्री गंभीरेश्वर सांगाय सपरिवाराभ्यो नमो नमः. धूपं समर्पयामि. ओम भूर्भुवस्वः श्री गंभीरेश्वर सांगाय सपरिवाराय नमो नमः. स्थापन स्थापित स्थापित दीपं समर्पयामि. श्री गंभीरेश्वर सांगाय सपरिवाराय नमो नमः. नैवेद्यार्थे नैवेद्यार्थे शुद्ध पंचामृत नैवेद्यम् आम्रफल नैवेद्याय नमः. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणाय स्वाहा. पुन्हा पाणी पिरव नैवेद्यमध्ये ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणाय स्वाहा. हाताला सामान पुष्पद्वारा चंदनमे गंधफूल भक्तिवाय चंदनं समर्पयामि. भूर्भुवस्वः गंभीरेश्वर सांगाय सपरिवाराभ्यो नमो नमः. मुखबाह्य तांबूलं दक्षिणाद्रव्य समर्पयामि. फलार्थे नारळमणिगज नारिकेलफलं समर्पयामि. प्रदक्षिणाभावेन अक्षतौ नमस्कार भावेन नमस्कारान् समर्पयामि. नमस्करोमि. उत्तरे माल्याभिषेक अभिषेक विनियोगः.
उत्तरे निर्माल्य विसृज्य अभिषेकं कुर्यादभिषेके विनियोगः.
हे बघा, आता मंदिरात आरती करता सुरुवात होता आणि आरतीसाठी लोक जमलेत आता इकडे आपल्या मंदिरात.
ज्ञानेश्वर महाराज की, नागेश्वर महाराज की.
सर्वांनी त्याबरोबर साथ द्यायची. ठेवलेला आहे. दर्शन झाल्यावर त्या ठिकाणी सरबत चालू आहे, त्याचा सुद्धा लाभ घ्यायचा आहे. श्री नवनाथ मयेकर याने या ठिकाणी फ्री सर्वांसाठी सरबत ठेवलेलं आहे, तर त्याचा सुद्धा सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. मधलीवाडी ढोल पथकाने ढोल वादन सुरू करायचे आहे.
आता जेवणाची कुपन इकडे दिली दिली जातात. कोण उपास करीत असेल त्यांना उपवासाची कुपन आहे, इकडे जेवणाची कुपन आणि इकडे प्रसादी म्हणून दिली जातात.
मधलेवाडी ढोल पथकाला विनंती आहे की त्यांनी आपला ढोल वादनाचा कार्यक्रम चालू करायचा आहे. त्यानंतर श्री नवरादेवी दिंडी भजन मंडळ सगावडे निवासी ब्रिजेश तुकडू यांचं सुंदर असं वारकरी दिंडी भजन आयोजित केलं.
आणि इकडे जेवणा दर्शनासाठी इकडे लाईन लावलेली आहे सगळी मंडळीने.
महाशिवरात्र उत्सवासाठी आलेल्या सर्व भाविकांचं गंभीरेश्वर सेवा समितीच्या वतीने मनपूर्वक.
स्वागत. थोड्याच वेळामध्ये परमेश्वराजवळ पोहोचण्याची साधन आणि नामस्मरण
कृपया सर्व भाविकांना विनंती आहे, जे टोळीमध्ये उभे आहेत त्यांनी कृपया दर्शन घेण्यासाठी टोळीच्या बाहेरून रांग लावायची आहे. ती व्यवस्था केली आहे जेणेकरून गर्दी होणार नाही. जे लोक टोळीमध्ये उभे आहेत त्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी टोळीच्या बाहेरून रांग लावायची आहे, जेणेकरून दर्शनात गर्दी होणार नाही. याची सर्व भाविकांना विनंती.
आपल्याला महाप्रसादाची व्यवस्था केली आहे, परंतु तो महाप्रसाद घेण्याकरता या ठिकाणी यावर्षी सेवा समितीने एक वेगळा उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला आहे.
हे खास मुंबईकर इलेले महाशिवरात्री का? ए बाबूय,
त्यामध्ये ज्या भाविकांचा उपवास आहे त्यांच्याकरता खिचडीची व्यवस्था केली आहे, परंतु ते घेण्याकरता आपल्याला ज्यांचा उपवास आहे त्यांच्याकरता कुपन आणि ज्यांचा उपवास नाही त्यांच्याकरता जेवणाची व्यवस्था आहे. तर कृपया सर्व भाविकांनी ती वेगवेगळे जे कुपन आहेत ते घ्यायची आहे आणि सहकार्य करावं. हॅलो.
श्री सहदेव बाणे, चेतन बाणे यांचं भजन होणार आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळी.
आहे तो व्यवस्थित पद्धतीने या ठिकाणी सुरू करता येईल. आपल्या सर्वांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यायचा. हॅलो
मध्ये जे ग्रामस्थ आहेत त्यांना खरोखर हात जोडून नम्र विनंती करतो की कृपया दर्शनासाठी पोळीच्या बाहेरून या. इथे या ठिकाणी जे जे या पोळीमध्ये लाईनमध्ये उभे आहेत त्यांना कृपया हात जोडून विनंती आहे, त्यांनी कृपया पोळीच्या बाहेरून दर्शनासाठी यायचे. विनोद वसंत घाणेकर कुठे असतील तर त्यांनी कृपया इथे मंदिरामध्ये यायचे. विनोद घाणेकर, विनोद घाणेकर,
हॅलो
विनोद विनोद घाणेकर,
थोड्याच वेळामध्ये बुवा श्री बिद्रे सुब्रोत यांचा दिंडी भजनाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू होत आहे. ज्ञानदेवे रचिला पाया तुका झालासे कळस, संत ज्ञानदेवाने या भक्ती मार्गाचा भजनाचा पाया रचला आणि तुका झालासे कळस.
विनोद विनोद घाणेकर,
संतांच्या वाणीतून या ठिकाणी परमेश्वराजवळ पोहोचण्याचं साधन असेल तर ते संगीत असेल, गायन असेल, कीर्तन असेल.
दीपक देसाई कृपया मंदिरामध्ये यायचे. दीपक देसाई, विनोद घाणेकर कृपया पवईच्या बाहेरून यायचे. जे नवीन आलेले आता भाविक आहेत त्यांच्यासाठी नम्र विनंती आहे की मंदिराच्या बाहेरून दोन्ही रांगा आहेत, लेडीज आणि जेंट्स. सर्व महिलांना आणि ग्रामस्थांना मी विनंती करतो की दर्शनासाठी कृपया पवईच्या बाहेरून रांग लावलेली आहे. आता ज्या आलेल्या महिला आहेत त्यांच्यासाठी विनंती करतो की कृपया दर्शनासाठी मंदिराच्या बाहेरच्या बाजूने रांग लावलेली आहे, सर्वांच्या रांगेमध्ये उभे राहायचं आहे. धन्यवाद.
हॅलो, या ठिकाणी नुकताच श्री मध्यवाडी यांचा ढोल वादनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. तर मी गंभीरेश्वर सेवा समितीच्या वतीने त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. काही क्षणातच श्री नवलादेवी दिंडी भजन मंडळ सदैव आगमन व श्री बिद्रेश कुटुर.
हे बघा, इकडे दर्शनासाठी लाईन लावला या. आमचे खास मुंबईवरनं मित्रमंडळी इलेली होती तिकडे दर्शनासाठी. बाने कंपनी आणि मोंडे बंधू आमचे ललित मोंडे म्हणून खास दर्शनासाठी इले आहेत आपल्या गंभीरेश्वर मंदिरकडे. त्यांचं आगमन आपल्या मंदिरामध्ये झालेलं. आता दर्शनाची लाईन लावलेली आहे इकडे. हे आमचे घाणेकर बंधू.
महाप्रसादाची व्यवस्था ही केलेली आहे. सर्वांनी दर्शन घेऊन झाल्यानंतर महाप्रसाद घ्यायचा आहे. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी महाप्रसाद सुरू केला जाईल. शिवभक्त असं म्हटलं जातं की संत बहिणाबाई यांनी आपल्या अभंगामध्ये वारकरी संप्रदायाची जी मुहूर्तमेढ आहे ही कशा पद्धतीने रोवली याचा आपल्या ओळीमध्ये ते उल्लेख करत असताना सांगतात की ज्ञानदेवी रचिला पाया उभारीला देवालया, नामा तयाचा किंकर त्याने केला हा विस्तार, जनार्दन एकनाथ भाव दिला भागवत, तुका झाला सकळस भजन करा हो सावकाश. संत बहिणाबाई यांनी या आपल्या अभंगामध्ये वारकरी संप्रदायाची मुहूर्तमेढ रोवत असताना ज्ञानेश्वरांनी या भूमीमध्ये वारकरी संप्रदायाचा पाया रचना चालवण्याचं काम केलं.
दर्शनासाठी गर्दी झालेली आहे एकदम.
संतांच्या या मुखातून ज्या ओवी वदलेल्या आहेत
खास मुंबईवर दर्शनासाठी आलेले आहेत आपल्या गमरेश्वर मंदिरकडे.
आणि परमेश्वराजवळ आपण पोहोचण्याचं जे साधन म्हणतो त्यातील सर्वात महत्वाचं जे आहे ते म्हणजे नामस्मरण, भजन आणि कीर्तन. आणि त्यातीलच हे एक वारकरी दिंडी भजन आपल्या समोर या ठिकाणी श्री बुवा बिजरेश तुकडून हे सादर करत आहेत. सर्व भाविकांना मी विनंती करतो की मंदिराच्या सभा मंडपामध्ये या भजनाचा कार्यक्रम सुरू होत आहे. सर्वांनी या कार्यक्रमाचा आस्वाद सर्वांनी ओळीच्या बाहेरून येऊन दर्शन त्या ठिकाणी घ्यायचं आहे. दर्शन घेऊन झाल्यानंतर सर्वांकरता या ठिकाणी श्री नवनाथ मयेकर यांनी मोफत सरबत वाटप ठेवलेलं आहे, ते सरबत देखील घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे सर्वांकरता या ठिकाणी महाप्रसादाची व्यवस्था केली आहे. ज्या भाविकांचा उपवास आहे त्यांच्याकरता खिचडीची आपण व्यवस्था केली आहे, तरी सर्वांनी सहकार्य करावं. मी बुवा श्री बिजरेश ठाकूर यांना विनंती करतो की आपण कृपया हा वारकरी दिंडी भजनाचा कार्यक्रम त्वरित सुरू करावा.
बघा महाशिवरात्रीसाठी इकडे जेवणही मोफत हा. आणि आमचे हरचोलकर बंधू हरचोलीवाडी यांनी यावर्षी जेवण तयार केलेला. हे बघा असं जेवण मस्तपैकी जेवण, अशी खिचडी बिचडी बघा इकडे उपासाची खिचडी आहे आणि इकडे बटाट्याची भाजी आहे. हे बघा अशी बटाट्याची भाजीचे टोप उतरले, तिकडे आमटी आहे. हे मधुकर वेतकर आणि दादा हे यांनी जेवण बनवलेलं पूर्ण त्यांच्या वाडीतल्या लोकांनी. आणि इकडे भात ठेवलेला टाकून पानाखाली, जरा पान उघड बघूया मधू. हे बघा या पानाखाली असो भात टाकून ठेवलेलो. आता थोड्याच टाइमात इकडे प्रसादी चालू होणार.
बुवा धन्यवाद. सुंदर ते गाणं उठू विठ्ठल जरा मुखावर ठेवून या हा अभंग आपण या ठिकाणी घेऊन श्री परमेश्वराचं नामस्मरण या वारकरी दिंडी भजनाच्या माध्यमातून केला, त्याबद्दल मी गंभीरेश्वर सेवा समितीच्या वतीने मनपूर्वक आभार मानतो.
बघा उपासासाठी उपासासाठी इकडे खिचडी ठेवलेली, आता लोक याचे लाभ घेतात इकडे.
खूप सुंदर असं हे आपलं वारकरी दिंडी भजनाचा कार्यक्रम.
आपल्याला विनंती करतो की आपण मंदिराच्या
बघा इकडे जेवण चालू झालेला महाप्रसाद. इकडे आमचे हरचलकरी बंधू इकडे जेवण देत आहेत. इकडे जेवणाची लाईन लावलेली आहे.
मध्ये
इकडे जेवण चालू झालेला. हे आमचे हरचलचे महिला आहेत आणि इकडे लोकांना जेवण देतात इकडे महाप्रसाद देत. बघा जिलेबी पण मस्त एकदम बनवलेली आहे. कशी जिलेबी कशी आहे? मस्त आहे ना? एक नंबर. जेवण पण मस्त, अगदी स्वादिष्ट जेवण बनवलेलं, एकदम सुरसुरीत जेवण हा.
जेवण पण मस्त झालंय.
लोक जेवणाचा स्वाद घेतो तिकडे.
आम्ही जेवणार आहोत.
आपल्या कोकणात आहोत. हे बघा कशी जेवतात लोक बघा. हे बघा मस्त आहे की जेवण हा. हे जेवण कसं आहे? जेवण मस्त आहे जेवण.
वासुदेव बाबाजी गाडी जी कृपया बाजूला व्हा. वासुदेव बाबा सरकार कमलाकर घाणेकर बाणेवाडी.